नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सो आजचा जो व्हिडिओचा टॉपिक आहे तो म्हणजे पेनफुल पिरियड्स, म्हणजे मासिक पाळीमध्ये प्रचंड प्रमाणात दुखणं. बऱ्याच महिलांना हा त्रास होतो, पण काय होतं, ह्याबद्दल बोललं जात नाही किंवा डिस्कस केलं जात नाही. आणि जेव्हा आपण पिरियड पेन बद्दल काही महिला बोलतात तेव्हा रिलेटिव्ह किंवा फ्रेंड्स कडनं सांगितलं जातं की पेन होणं हे नॉर्मल आहे किंवा एखादी पेन किलर घे किंवा असं पेन जे आहे ते सर्वांनाच होतं. पण त्यामुळे काय होतं, मासिक पाळीचे किंवा गर्भपिशवीचे मोठे आजार आहेत त्याकडे दुर्लक्ष होतं. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे की जर तुम्हाला सुद्धा मासिक पाळीमध्ये प्रचंड प्रमाणात पेन होत असेल तर त्यामागे कुठली कुठली कारणं असतात, जेणेकरून तुम्हाला सुद्धा कळलं पाहिजे की तुम्हाला पेन होत असेल तर ते कुठल्या आजारामुळे होऊ शकतं किंवा कुठलं एक्झॅक्टली कारण असू शकतं. हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही संपूर्णपणे बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे. मी PhD clinic पुणेची फाउंडर आहे. सो बघा, पिरियड्समध्ये जे अतिप्रमाणात पेन होतं त्याला डिस्मेनोरिया किंवा पेनफुल पिरियड्स असं म्हणतात. सो बघा, थोडंफार पिरियड्समध्ये पेन होणं किंवा थोडा डिस्कम्फर्ट होणं हे नॉर्मल आहे. पण जर तुम्हाला मासिक पाळीमध्ये अगदी प्रचंड प्रमाणात पेन होत असेल, तुमच्या ज्या डेली ऍक्टिव्हिटीज आहेत त्या अफेक्ट होत असतील, तुम्हाला उठणं झोपणं हे मुश्किल होत असेल तर ह्या मागे नक्कीच कुठलं तरी मोठं कारण असू शकतं. सिव्हिअर पेन मागे जी कारणं आहेत त्यामधलं पहिलं जे आहे ते म्हणजे एक गर्भपिशवीचा आजार आणि त्याला एंडोमेट्रिओसिस असं म्हणतात. सो एंडोमेट्रिओसिस मध्ये काय होतं की गर्भपिशवीमध्ये जे काही टिश्यूज असतात, म्हणजे ज्या काही पेशी असतात त्यासारखे सिमिलर टिश्यूज किंवा पेशी जे आहेत ते गर्भपिशवी बाहेर त्यांची ग्रोथ व्हायला लागते. आणि जेव्हा पण पिरियड्स येतात तेव्हा गर्भपिशवीमध्ये प्रचंड प्रमाणात सूज येते आणि अगदी सिव्हिअर पेन तुम्हाला होऊ शकतं. म्हणूनच पेनफुल पिरियड्सचं एक सर्वात प्रमुख जे कारण आहे ते म्हणजे एंडोमेट्रिओसिस. सो एंडोमेट्रिओसिस हा मोठा आजार आहे आणि जर त्याची ट्रीटमेंट तुम्ही केली नाही, पुढे जाऊन हिस्टेक्टमी म्हणजे गर्भपिशवी काढावी लागू शकते. म्हणूनच हे सिरियसली घेऊन तुम्हाला डिटेक्ट करावं लागेल तुम्हाला सुद्धा एंडोमेट्रिओसिस हा आजार आहे की नाही. त्यानंतर दुसरं जे कारण आहे ते म्हणजे PCOD हा आजार. सो PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिझीज किंवा पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम. सो हा आजार सुद्धा महिलांमध्ये अगदी खूपच कॉमन झालेला आहे. तर ह्यामध्ये जी लक्षणं असतात ती वेगळी वेगळी असू शकतात. जसं काही महिलांमध्ये फक्त इरेग्युलर पिरियडचा प्रॉब्लेम असू शकतो, पण काही महिलांमध्ये मासिक पाळी अनियमित येणं किंवा मासिक पाळीमध्ये पोटामध्ये प्रचंड प्रमाणात दुखणं, त्यानंतर पिंपल्स येणं किंवा चेहऱ्यावर दाटसर केस येणं अशी बरीच लक्षणं दिसू शकतात. त्यामुळे तुम्हाला सुद्धा अनियमित मासिक पाळी किंवा चेहऱ्यावर दाटसर केस येत असतील आणि त्यासोबत जर पेनफुल पिरियडचा त्रास असेल तर ते PCOD ह्या आजारामुळे होऊ शकतं. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे ॲडिनोमायोसिस. सो ॲडिनोमायोसिस हा सुद्धा गर्भपिशवीचाच आजार आहे. तर ह्या आजारामध्ये काय होतं, जे काही टिश्यूज, जसं आपण एंडोमेट्रिओसिस मध्ये पाहिलं की जे काही गर्भाशयामध्ये असलेले टिश्यूज असतात ते गर्भपिशवीच्या बाहेर त्याची ग्रोथ होते. पण ॲडिनोमायोसिस मध्ये काय होतं, जे गर्भाशयाच्या आतील टिश्यू आहेत ते गर्भाशयाच्या मसल्स मध्ये किंवा स्नायूंमध्ये त्याची ग्रोथ व्हायला लागते आणि मग गर्भाशयाच्या स्नायूंना सूज यायला लागते, त्याला ॲडिनोमायोसिस असं म्हणतात. सो ॲडिनोमायोसिस हा सुद्धा एक गंभीर आजार आहे आणि जर त्याची ट्रीटमेंट नाही केली तर ऑपरेशन सुद्धा करावं लागू शकतं. म्हणूनच तुम्ही जाणून घेतलं पाहिजे की तुम्हाला सुद्धा ॲडिनोमायोसिस हा आजार आहे की नाही.
त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे फायब्रॉइड्स. फायब्रॉइड म्हणजे गर्भपिशवीमध्ये गाठी येणं. सो हे युजली होतं हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे. आणि जेव्हा पण गर्भपिशवीमध्ये गाठी येतात त्या गर्भपिशवींच्या स्नायूमध्ये असतात, बरेच टिश्यूज किंवा सेल्स त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतात. आणि नॉर्मली जेव्हा महिलांना पिरियड्स येतात तेव्हा कॉन्ट्रॅक्शन होत असतात, म्हणजे जे गर्भाशयातलं जे काही रक्त आहे ते बाहेर टाकण्यासाठी मसल्स जे आहेत ते कॉन्ट्रॅक्ट करत असतात. पण मग जर गर्भाशयात गाठ सुद्धा असेल तर त्या स्नायूंवर खूप जास्त ताण येतो आणि अतिप्रमाणात पेन होऊ शकतं. बऱ्याच वेळा गाठी हळूहळू वाढत जातात आणि पेन सुद्धा हळूहळू वाढत जातं. इनफॅक्ट गर्भाशयाच्या आजूबाजूचे जे अवयव आहेत म्हणजे ओव्हरीज आहेत, म्हणजे अंडाशय किंवा ब्लॅडर आहे, मूत्राशय आहे, ह्यावर सुद्धा प्रेशर येतं आणि मग पोटामध्ये पेन व्हायला लागतं. इनफॅक्ट काही काही महिलांना सतत युरिन इन्फेक्शनचा त्रास किंवा ओव्हरीजमध्ये पेन असं सुद्धा होऊ शकतं. तर फायब्रॉइड हा सुद्धा एक मेजर आजार आहे आणि ह्याची जर ट्रीटमेंट घेतली नाही तर ह्याचं सुद्धा ऑपरेशन करावं लागू शकतं. त्यानंतर काही पोषक तत्व आहेत त्यांच्या कमतरतेमुळे सुद्धा मासिक पाळीमध्ये पेन होऊ शकतं, जसं की आयर्न, रक्ताची कमतरता असेल, त्यानंतर मॅग्नेशियम ह्याची सुद्धा कमतरता तुम्हाला असेल तर मसल्समध्ये पेन होऊ शकतं आणि पिरियड्समध्ये जे पेन होतं त्याची इंटेन्सिटी वाढते. सो मॅग्नेशियम जे आहे ते स्नायूंना रिलॅक्स करण्यासाठी गरजेचं असतं, म्हणूनच त्याची कमतरता जेव्हा असेल तेव्हा स्नायूंमध्ये एक कडकपणा येतो, स्टिफनेस येतो आणि शरीरामध्ये पेन होऊ शकतं. इव्हन गर्भाशयाचे जे काही मसल्स आहेत त्याच्यामध्ये सुद्धा तणाव येऊन पेन वाढू शकतं. तर ही सगळी कारणं आहेत ज्याच्यामुळे पिरियड्समध्ये पेन हे अतिप्रमाणात होऊ शकतं. सो पिरियड्समधलं पेन कमी करण्यासाठी नॅचरली तुम्ही काय करू शकता? बऱ्याच महिलांना पेन किलर टॅबलेट्स घ्यावे लागतात किंवा इंजेक्शन्स घ्यावे लागतात, पण काही काळ थोडा आराम मिळण्यासाठी तुम्ही ह्या काही गोष्टी ज्या आहेत त्या फॉलो करू शकता. सर्वात पहिलं जे आहे ते म्हणजे मी सांगितलं मॅग्नेशियमचे सप्लिमेंट्स घेणं. सो मॅग्नेशियम हे स्नायूंना रिलॅक्स करतं आणि त्याच्यामुळे पेन कमी होण्यासाठी मदत होते. त्यानंतर तुम्ही चेक करू शकता तुम्हाला आयर्नची कमतरता आहे की नाही. जर आयर्नची कमतरता असेल तर तुम्हाला आयर्नचे सप्लिमेंट्स घ्यावे लागतील. त्यानंतर कॅस्टर ऑइल म्हणजे एरंडेल तेल याने तुम्ही ओटीपोटावर मसाज करू शकता. सो त्यामुळे सुद्धा जे काही गर्भपिशवीचे स्नायू आहेत ते रिलॅक्स होतात आणि पेन कमी होण्यासाठी मदत होते. त्यानंतर हॉट वॉटर बॅग म्हणजे गरम पाण्याची पिशवी आहे त्याने सुद्धा तुम्ही ओटीपोटावर शेकू शकता, जेणेकरून मसल्स जे आहेत ते रिलॅक्स होतात आणि पेन कमी होण्यासाठी मदत होते. सो हे जे आहे ते तुम्हाला टेम्पररी रिलीफ जरूर देईल, पण तुम्हाला प्रत्येक मासिक पाळीमध्ये खूप जास्त प्रमाणात पेन होत असेल तर तुम्हाला नक्कीच जाणून घेतलं पाहिजे की सिव्हिअर पेन मागे कुठलं कारण आहे. सो तुम्हाला सुद्धा पिरियड्समध्ये खूप अतिप्रमाणात दुखत असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. आणि त्यासोबतच ज्या काही महिलांना पिरियड्समध्ये अतिप्रमाणात पेन होत असेल त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.